तर मित्रांनो, आपण किल्ल्यावर आलेलो आहोत आणि हा आहे आपला विजयदुर्गचा किल्ला. हवा भरपूर आहे, हात पुढे खाली खाली जातोय. हे बुरुज आहेत, हे जे तुम्ही आता बघितल्यात ना, हे सगळे बुरुज होते. किती प्रकारचे बुरुज आहेत मी मगाशी तुम्हाला बोललो. आणि आहे ना एक वैशिष्ट्य आहे बघा किल्ल्याचं, किल्ल्याचं बांधकाम जिथे च्या तसंचा तसंच आहे, फक्त थोडंफार पडलंय ना ते सुधारायची गरज आहे. दिनेश बऱ्यापैकी कल किल्ला फिरलेला आहे आणि दिनेशच्या आपण एका मिनिटावर काय आपण अनुभव आहे ते आपण ऐकून घेऊया.
हा माझा मित्र आहे.
दिनेश पहिल्यांदाच आलेला आहे इथे असं बघायला गेलं तर.
लहानपणापासून.
तर दिनेश उद्या त्यांचं गाव दाखवणार आहे आपल्याला. दोन मंदिर आहेत आणि बघूया आता पुढे पुढे. माझ्याबरोबर माझी आई आणि माझी बहीण पण होती, पण या दोघांनी माझी केलेली आहे. कुठे गायब आहेत तसे या किल्ल्याच्या ती लोक स्वतःला ओनरच समजतात, असे फिरतायत. सो मित्रांनो, इथे बघू शकता हे एक आहे ना वर एक वर पण बऱ्यापैकी जागा आहे, वर फ्लॅट आहे, पण आपण गेलेलो नाही आहोत. हे दारुगोळा ठेवण्यासाठी ही जागा आहे. इकडनं आहे ना एक तुम्ही बघू शकता की ही आहे ना खालच्या साईडला आहे, म्हणजे जरी खालून जर कोण वर यायचा प्रयत्न करत असेल ना तरी इकडनं नजर ठेवली जाते. तर ह्या बुरुजाचं नाव आहे व्यंकट बुरुज. काही आहे ना ऐतिहासिक जे येतात ना ते इथे स्टे पण करतात हा मित्रांनो, पण स्टे करणं तसं मला तरी वाटतं बरोबर नाही, पण शेवटी आपण इथे येऊन आपल्या कल्चरनुसार राहतो, आपण इथे काही चांगलं ठेवत नाही. तर मित्रांनो, हा आहे ना हा लाईट हाऊस आहे वाटतं या किल्ल्याचा, या साईडने जो दिसतो आपल्याला वर हा लाईट हाऊस आहे. आणि पाठीमागे बघा पर्यटकाची बोट चाललेली आहे. ही पर्यटकाची बोट आहे ना, तुम्ही पर बोट बुक करू शकता, तुम्ही पर पर्सन पण जाऊ शकता. हे तुम्हाला माहिती पण देणारे आहेत, काही गाईड पण आहेत. आणि मित्रांनो एक सांगायचं आहे ना मला, विजयदुर्ग ग्रामपंचायत आहे ना, ती खूप काही चांगलं काम करते. मला एक चांगलं वाटलं इथे किल्ल्यावर आल्यावर की इथे ना अजिबात पाण्याच्या बाटल्या, चिप्सचे पॅकेट फोडलेले विडलेले कुठेच सापडलेले नाही. तसं त्यांनी किल्ला आणि विजयदुर्ग ग्रामपंचायत जे विजयदुर्ग गाव आहे त्यांनी खूप चांगलं एक आवर्जून साफसफाईची मोहीम ठेवलेली आहे. हा आहे शिवाजी बुरुज. म्हणजे या नजरेवरना आपण जर आपण जर असं गृहीत पकडलं की शिवाजी महाराजांची नजर जी होती ती ऐकाना तिन्ही साईडला जात होती. बघा, एक या साईडला आहे, एक सरळ आहे आणि हे इथे एक आहे, अशी तिन्ही साईडला जात होती. म्हणून इथे कदाचित शिवाजी बुरुज म्हणून असं म्हटलं असेल. बेस्ट आहे. थोडं वर चढूया आपण आणि वरचा नजारा बघू शकता. जसं मी बोललो, हा जैतापूर साईड पडतो समोरचा, त्या मार्गे आपण येतो, पण तिथे आपल्याला ब्रिज पण दिसतोय, तो तो ब्रिज आपण कव्हर करतो येताना. हा पा जैतापूर हा पावस मार्गे असा सागरी महामार्ग आहे, हा इकडनं जातो असा. तुम्ही जेवढं इतिहास वाचाल ना तेवढं कमीच आहे असं मी तरी म्हणतो. आणि स्पेशल thanks to Vijaydurg ग्रामस्थ. आम्ही आलो इथे, बऱ्यापैकी फिरलो, होळीच्या शिमग्याला आलो, पण आलो ना तो एकदम मन प्रसन्न झालं. देवाला आपण येतो आणि हे खरं आहे की प्रत्येकाला देवळात जातं, देवळात जावं लागतं, पण कोकणामध्ये देव आपल्या घरी येतात या शिमग्याला. हे कोकणाचं एक वैशिष्ट्य आहे. आणि तुम्ही आलात ना कधी तर तुम्ही अनुभव घ्या याचा. तुम्हाला माझ्याबरोबर यायचं असेल ना, बिंदास सांगा, मला कॉन्टॅक्ट करा. माझे नंबर प्रत्येक ब्लॉगमध्ये गेलेले आहेत, मी अपलोड केलेले आहेत कॉन्टॅक्ट डिटेल्स. तुम्हाला यायचं असेल, माझं घर आहे विजयदुर्गात, इथे तुम्ही स्टे होम स्टे करू शकता. आणि फॅमिली सकट आलात तर एकदम बेस्ट, तुमचं जेवणाचं वगैरे सगळी सोय केलेली जाईल. सो तुम्ही आलात इथे तर बिंदास या. मी कधी फ्री असलो तर मी पण येईन तुमच्या सोबत. आपण कोकण बऱ्यापैकी एक्सप्लोअर करू शकतो.
सगळ्यांनी आला तिथे, युट्यूबर येतात, पण मला असं प्रत्येक युट्यूबरला ना सांगायचं आहे की पहिला इतिहास दाखवा, नंतर कोकण दाखवा. कारण की कोकण इतिहासावरनं सुरू झालेलं आहे. इतिहास पहिलं येतं, नंतर कोकणाचे पर्यटन स्थळ येतात. तर कोकणातला इतिहास हा सगळ्यांना कळलाच पाहिजे मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्याकडे दिनेश आहे ना, हा काही मालवणीत बोलणार आहे. तर दिनेश, होऊन जाऊ दे. होय महाराजा.
नमस्कार मंडळींनो, तुम्ही जर तुमका कोकणात येऊचा असाल तर तुम्ही
काय लावचा या.
नमस्कार मंडळी, मी दिनेश तळेकर. ह्यो माझा जो मित्र हा विशाल सारंग, माझा जिवलग मित्र असा आणि आम्ही हे विजयदुर्ग किल्ला बघू गेलो. विजयदुर्ग किल्ला बघण्याची ही वैशिष्ट्य आहे की जो इतिहास हा तो आपल्या काय कळता आणि काय नाही त्याच्याबद्दल जी सहान करूची आहे त्यासाठी येवचा. आणि दुसरी गोष्ट हा ह्यो जो इतिहास जो घडलो हा, या बनवलेलो हा, त्याच्यावर काहीतरी विशेष पहिली निराज्ञाने केलेली आहे आणि त्याच्यानंतर ह्यो किल्लो बनवलेलो गेलेलो. मेन म्हणजे ते विचार, दुसरो शत्रू येता जाता कसो कळता तिन्ही बाजून त्याची निर्गाणी कशी केलेली आहे त्याच्याबद्दल हा. आणि दुसरी गोष्ट, जो समुद्री मार्गे जे काय हल्ले होतात ते कमी कसे केले, ब्रिटिश मार्गे, ब्रिटिश इले, पोर्चुगीज इले, ते शिवाजी महाराजांना कसे कळले, ह्या किल्ल्यामुळे कळले. तर माझं असंच विचार ह्या की तुम्ही पण यावा, बघा आणि थोडंफार अभ्यास करून त्याच्यावर एक काही कमेंट असती ते तुम्ही या व्हिडिओ अपलोड करू शकता.
तर मित्रांनो, दिनेशने तुम्हाला माहिती दिलीच असेल. हा एक प्रकारचा बुरुज आहे, मनोरंजन बुरुज. वर आलात ना, वर या, मी तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवतो. मित्रांनो, हा जो पूर्ण समुद्र किनारे बघतो ना, त्यात एक गोष्ट आहे लपलेली. काय असेल? या किल्ल्याला तिन्ही साईडनी आहे ना दहा माळे भिंत आहे आतमध्ये या समुद्रामध्ये. ती का? त्याचं कारण काय? कारण की जर तिकडनं कोण शत्रू आले, बोट घेऊन यायचे. तुम्हाला काही इतिहास तुम्ही जर वाचलात तर त्याच्यामध्ये अशी माहिती दिली असेल. मी किती पद सांग बरोबर बोलतोय मला माहित नाही, पण जेवढी मला माहिती आहे तेवढी मी सांगतो.
या समुद्रात भिंत आहेत काही अंतरावर, आणि जर कोणते जहाज येतील ना ते पहिला तिथे तुटून समुद्रात जातील, पण तो किल्ल्यापर्यंत ते लोक येऊ शकत नाही. ही अशी आयडिया होती की समुद्रामार्गी येणारा शत्रू हा तिथल्या तिथेच कसा त्याचा अंत झाला पाहिजे ह्याची माहिती आहे तिथे. स हे मला ना खूप वेगळं, म्हणजे मी इंजिनिअरिंग केलंय पण तो त्या प्रकारचं इंजिनिअरिंग, त्या प्रकारची जी टेक्नॉलॉजी त्या लोकांनी यूज केली, विचार करा, समुद्रात भिंत बांधली आहे का, तर कोणतंही मोठं जहाज इथे येऊन किल्ल्याच्या आजूबाजूला शत्रूंनी हमला करता कामा नये, असं या किल्ल्याचं वैशिष्ट्य आहे. तुम्हाला अजून काही माहिती असेल ना तर तुम्ही मला ना नक्की सांगा, नक्की कमेंट करा. आपण अजूनही या किल्ल्याला वेगळ्या प्रकारे एक्सप्लोअर करू शकतो. मी काय भटकंती सिरियलचा कोण हे नाही किंवा <laughs> मोठा यूट्यूबर नाही, पण मी प्रयत्न करतो की मी जिथे जाईन तिथे काहीतरी नवीन दाखवेन. गोविंद बुरुज, मित्रांनो, हा जो दरवाजा तुम्ही खाली दिसता, पायऱ्या दिसतायत ना, या या पायऱ्या आहेत ना, या इकडनं खालून हे इकडनं बाहेर येऊन त्या बुरुजाकडे जातो बघा. म्हणजे टेक्नॉलॉजी आणि आयडिया बघा कसं खालून. आणि हा बुरुज आहे ना या किल्ल्याच्या सगळ्यात बाहेरचा बुरुज आहे. मला वाटतं या बुरुजाला खूप महत्व असेल. आणि हा बुरुज समुद्राच्या त्या किल्ल्याच्या टोकापासून ते किल्ल्याच्या या टोकापर्यंत बघितलं जातं इथे. आणि आलात ना तुम्ही मित्रांनो, नक्की या, नक्की या. या विजयदुर्ग किल्ल्याला पर्यटकांची गरज आहे. ही भिंत बघा, किल्ल्याची भिंत ही जी आहे ना, या त्या टायमाला कसं बांधलं असेल आणि बांधणारे जे मजबूत असतील कामगार, याचा विचार करा. आणि हे काहीतरी आयडिया करून बांधणं एवढा किल्ल्याचा पूर्ण धक्का हा आपल्याला एक दगड उचलता येत नाही, पण इथे बांधकाम बघा कसं आहे, हे बांधकाम आहे.
तेव्हा काही सिमेंट काही काही नाही.
आणि चिरा उभं करायचं चुना आणि गुळ असा काही प्रकार होता. तर तुम्ही आलात ना इथे, बांधकाम नक्की बघा. तर आपण इकडनं असं खाली उतरूया. कृपया करून हातापायाला काय लागेल असं करू नका, कारण की चिऱ्याची जखम लवकर बरी होत नाही, हे ध्यानात घ्या. जो मी मगाशी बोललो तुम्हाला, तर आपण भुयारी मार्ग आहे.
दिलेलं.
भुयारी मार्ग हे त्याची माहिती आहे. तर मित्रांनो चला आपण जाऊया आतमध्ये. भुयार उंच आहे बघा, आपण मगाशी ह्याच्या वर होतो आणि इकडनं आपण वर पण चाललेलो आहोत. आपल्याला आहे ना मेन इथेच यायचं होतं. हा आहे बघा आतमध्ये दिसतोय किल्ल्याचं एक टोक, ते पूर्ण इकडनं एक टोक. हा बघा किल्ला लांबून बघा किती उंच उंच आहे. आणि समुद्र बघा, धक्का बघा, धक्क्याला लागू आपण जर चुकून जर पुढे तोल गेला तर. कृपया येऊन इथे मस्ती मजाक, किल्ल्यावर काही कोरणं असं काही करू नका. तुम्ही वस्तू घाण नाही करत आहात, तुम्ही तुमची लायकी दाखवता.
महाराजांचा विचार करून महाराजांचे हे करा.
वास्तू आहे काही आपली इतिहासाची, इतिहासामुळे आपण घडलेलो आहोत, त्याची घाण नका करू इथे येऊन, असं मला म्हणायचं आहे. आणि आता तुम्ही छावा मूवी बघता, त्याच्यामध्ये तुम्हाला काही व्ह्युअर्सना, तर मित्रांनो तुम्ही आता छावा मूवी बघता, काही व्ह्युअर्सना त्या मूवीमध्ये रडायला आलं, रडायला आलं ना, मग विचार करा, ज्यावेळी किल्ला बांधतात, बांधला गेला असेल त्यावेळी त्यांना त्यांची फॅमिली नव्हती.
विजयदुर्ग किल्ला
तुम्ही इथे येऊन घाण करणार, इथे येऊन लिहिणार किल्ल्यावर I love you, I love you. हां, खरंच महाराज खाली उतरले पाहिजे. एकदा उतरले ना बऱ्याच जणांचं भूत उतरेल.
त्यांची इच्छा आहे, तुम्ही तुम्ही सांभाळा.
ते पण कुठेतरी बघत असतील ना की आपला आपण जो किल्ला जिंकतो, आपण जो किल्ला बांधतो, ज्यांनी बांधलेले आहेत त्यांनी किती मेहनत घेतली, आणि ते जर असे बोलले यार आमच्या किल्ल्यावर येऊन अशी नावं लिहिली जातात, तशी नावं लिहिली जातात, तर असं करू नका. मला तरी आता इथे कोण दिसलं नाही, पण बऱ्याचशा किल्ल्यांवर असं दिसलं जातंय. आणि हा, कृपया करून कृपा कृपया करून किल्ल्यावर येऊन आहे ना दारू वगैरे नशा वगैरे काय करू नका प्लीज. अशी आहे ना तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे. सो आता बऱ्यापैकी किल्ला फिरून आलेलो आहोत. हा दारू गोळ्याचे कोठार बघा मित्रांनो, कन्स्ट्रक्शन बघा
किती वर्ष साडेचारशे पाचशे साडेतीनशे वर्ष झाली.
किती पूर्वीचा असेल हे. मग हो का, आम्ही पण किल्ला फिरून आलो आत्ताच बाहेर.
मग फोन उचलता नाही येत का?
अरे तिथे आवाज नाही आला ऐकायला.
हो का, एवढं कळतं, फोन वाजतो ते ऐकायला नाही येत का?
थोडं पूजांनी जरा भाषणं दिली आहेत, तर आपण आता जाऊया. तर मित्रांनो आपण आलेलो आहोत आता विजयदुर्ग समुद्र किनाऱ्यावर.
तर मित्रांनो, समुद्र किल्ल्या किनाऱ्यावर आलो. आमच्या अगोदर मम्मी आणि पूजा भटकून आलेले आहेत. सो आपण जाऊया आता, जरा फोटो सेशन करूया.